दिनांक सत्तावीस नोव्हेंबर ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीकरिता मनाई आदेश जारी. रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्रामध्ये खालापूर, खोपोली, रसायनी, रोहा, मानगाव, महाड, नागोठणे, अलिबाग या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर औद्योगिक कारखाने असून औद्योगिक कंपन्यांमध्ये कामगार संघटनांकडून आपल्या विविध मागण्यांसाठी अचानक संप व आंदोलन पुकारण्यात येत असतात. त्यामुळे अनेक वेळा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असतो. रायगड जिल्ह्यामध्ये बहुतांशी गावामध्ये हिंदू, मुस्लिम, बौद्ध तसेच इतर धर्मीयांची मिश्र वस्ती असल्याने अधूनमधून वैयक्तिक कारणांमुळे पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये हिंदू मुस्लिम व्यक्तींमध्ये जातीय तणावाच्या घटना घडून दखलपात्र व अदखलपात्र गुन्हे घडण्याच्या घटना घडत असतात. त्यामुळे देखील हिंदू मुस्लिम जातीय तणावाची परिस्थिती निर्माण होत आहे. रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्रातील विधानसभा निवडणूक प्रक्रिया नुकतीच पार पडली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडील दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सर्व सार्वजनिक ठिकाणी आंदोलने, मोर्चा, धरणे आंदोलन करण्यास प्रतिबंध करण्याबाबत आदेश पारित केलेले आहेत. रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्रात अचानकपणे आंदोलने, मोर्चा, धरणे आंदोलने, उपोषणे होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सर्व परिस्थिती तसेच विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आदर्श आचारसंहिता लक्षात घेता नमूद औद्योगिक क्षेत्रात शांतता प्रस्थापित राहावी, तसेच सण, उत्सव व राजकीय परिस्थिती, आंदोलन किंवा उपोषण व आत्मदहनाच्या वेळी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून रायगड जिल्हा पोलीस कार्यक्षेत्राच्या हद्दीत दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बारा वाजता ते दीड ते दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे दोन वाजेपर्यंत या कालावधीकरिता मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम सदतीस एक मधील अ, ब, क, ड, ई आणि फ प्रमाणे अप्पर जिल्हा दंडाधिकारी संदेश शिर्के यांनी पुढील कृत्य करण्यास मनाई आदेश जारी केलाय. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.